Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये. हे पा, तुरीमध्ये आपण ऊस लावलेला पा किती मस्त की आलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला सोयाबीन कापायची होती, पिवळे पानं पडले होते, त्या टाईमला आपण हा ऊस लावून घेतलेला आहे. शेतामध्ये आपण आलेले आहोत. चला तर मग तुम्हाला मी आपली तूर पण दाखवते आणि ऊस पण. चला मग पहा, हे पहा आपली तूर. या तुरीला आपण फवारणी करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. कारण की याच्यामध्येच आपण ऊस लावलेला आहे आणि गवत पण होतं म्हणून फवारणी करून घेतलेली आहे. पहा या तुरीला मस्तपैकी अशा शेंगा येत आहेत. सध्या ह्या शेंगा काही निब्बर झालेल्या नाहीत, असे चट्टे चट्टे असल्याने आहेत. कोण्या कोण्या भागात तुरीला शेंगा लागाय चालू झाल्या नक्कीच मला सांगा. आणि हे पा, एवढ्याशा अशा तुरीच्या शेंगा निब्बर सापडल्या मला, त्या मी तोडलेल्या आहेत. पहा हे आपली तूर पहा कशी आहे. नक्की सांगा, थंडी तुमच्याकडे पडली का नाही? आमच्याकडे तर खूपच पडली. तुम्हाला आवाज जाऊन समजतच असेल, कारण आवाजसुद्धा खूप चेंज झालेला आहे माझा. तब्येत बरोबर नाही, थंडीचं प्रमाण खूप आहे.
जशा निब्बर शेंगा सापडतील तशा मी तोडून घेत आहे. कुणाकुणाला उकडलेल्या शेंगा किंवा तुरीच्या सोल्याची आमटी कोणाला आवडते नक्की मला सांगा. तुरीच्या सोल्याची आमटी पण आणि कचोरी खूप छान लागते. कुणाकुणाला तुरीच्या सोल्याची आमटी कचोरी आवडते नक्कीच सांगा. एवढी सुंदर लागते खायला आणि उकडून शेंगा आमच्या घरात सर्वांनाच आवडत्यात. उकडलेल्या शेंगा, तुरीच्या सोल्याची आमटी, कचोरी पण. तशा बाजारामध्ये तर अवेलेबलच आहेत, कारण आपल्याला नवरात्रापासूनच बाजारामध्ये भेटत आहेत तुरीच्या शेंगा. पण आपल्या शेतामधली जे आप वस्तू भेटते ते आपल्याला खाण्यामध्ये जे भेटतं ते वेगळाच आनंद असतो. विदर्भामध्ये सोले भात केला जातो. सोले भात एवढा छान लागतो खायला की अप्रतिम चव लागते. याच्यामधलं गवत फवारलेलं आहे, काही काही मेलेलं आहे, काही मरत आहे, कारण की याच्यातच आपण ऊस लावून घेतलेला आहे, त्याकरिता आपण गवत फवारून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये.
हे पा, आपण जे ऊस लावला होता अशा सऱ्या करून पा किती मस्त निघलेला आहे या तुरीमध्येच. आणि याच्यामध्येच पहिलं सोयाबीन आपण घेतलं होतं. लावाय उशीर होतो म्हणून सोयाबीन असतानाच आपण ऊस लावून घेतलेला होता. यूट्यूब फॅमिली, व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहत असता ते मला नक्कीच सांगत जा. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगत जा, कारण मी होता होईल तेवढे तुम्हाला प्रत्येक वेळेस नवनवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करते. तुमच्या सपोर्टची गरज आहे तुमच्या ताईला, तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करून घेत जा, कारण तुमच्या सपोर्टची गरज आहे यूट्यूब फॅमिली. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा. चला तर मग बाय, भेटूत अशाच नवीन एखाद्या उद्याच्याला ब्लॉगमध्ये. चला बाय.